सुंदर अशी गाडी पडतीय ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेळ लावलं कमी वयामध्ये या ठिकाणी दहा वेळा हा बैल हिंद केसरी झाला असा सप्त हिंद केसरी नव्हे तर दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या रुडीला पंधरेकरांचा पोपटराव पोपटराव आणि बकासूरचं निर्विवाद वर्चस्व आणि कोणाला लागलंय का बघा अँब्युलन्स आणायची का खाली तिथनं सांगा पडदिशी गाडी बघाय पणच हा सरेंडर त्यांनी सरेंडर केल्यामुळं ते वाचले काही वेळेला सरेंडर करणं खूप महत्वाचं असत फक्त रायफल बंदूकच दाखवायची बाकी होती मागून ग दुसऱ्या दोन गोळ्या मैदानात आल्या अय मैदान मोकळ करा बाउन्सर कुठे येत बाउन्सर बाउन्सर मैदानात या आणि हे सगळी बाजूला घ्या चला मैदानातली पंच एकतीस आणि काल पंच घडा क्रमांक एकतीसचा निकाल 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 एकतीस चा निकाल आहे तास क्रमांक चार मधून पाली गाडी प्रसन्न प्रश्न मोहोळ तुम्हाला सुजगाव या गाडीचा एक नंबर आला विजयबल गाडी मालकाचा त्यावरती बसणारे अमर ड्रायव्हर अहून खरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पाली